नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण गव्हाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. ह्या माझा 3 एकर गहू आहे आणि 3 एकर गहूमध्ये एकर एकर 3 व्हेरायटी आहे शेतकरी मित्रांनो. ह्या जो बघत आहे तुम्ही, ह्या सुगन आहे 711 KDMचा आणि ह्या 68 दिवसात पूर्ण निसवला. बघा, दाटदूट आहे आणि बिना सरीचा गहू आहे. फक्त स्प्रिंकलर लावायला आपण अशी 2 फुटाची जागा सोडली होती, 7-7 वहीनं. 1, हे 2, हे 3, हे 4, हे 5, हे 6 आणि हे 7. 7 वय झाली का आपण 2 फुटाची 2 फूट अंतर बरोबर स्प्रिंकलर लावायला सोडलं होतं. आणि ह्या 68 दिवसात या गव्हानं हाईट बघा किती केली, 3 फूट वाढलेला आहे शेतकरी मित्रांनो. 3 फूट, 3 फुटाची गव्हाची हाईट झालेली आहे आपली. उंबई बऱ्यापैकी आहे, हे बघा मीडियम उंबई आहे. 68 दिवसात पूर्ण निसवला, म्हणजे ह्या गहू थोडासा अर्ली म्हणता येईल शेतकरी मित्रांनो, कारण की मागच्या वर्षी मी 55-60 दिवस असताना शेवटचं पाणी देऊन दिलेलं होतं आणि सोडून दिलेला होता, तिथल्याच पाण्यात भरलेला होता या. आणि मागच्या वर्षी 21 नोव्हेंबरची पेरणीची तारीख होती बघा, कारण की ह्या लवकर येतो. आता जर समजा समोर जर आता ढगा म्हणजे उष्णता जर मान असेल समोर, जर आता समजा 1-2 दिवसात जर 8-10 दिवसात जर उष्णता ऊन तपत असेल ना, ह्या लवकर येतो. फास्ट आहे याची सर्व्हिस KDMची. मागच्या वर्षीच्या अनुभवानुसार सांगून राहिलो शेतकरी मित्रांनो, कारण की बघा ना 51 दिवसातच, 51-55 दिवसातच पूर्ण निसवला या. बुडे ठोको या याचं काही नादान नाही आहे. आहे पूर्ण डाटडूट गहू आलेला आहे. आणि ह्या गहू काऊन डाटडूट आहे एक सांगतो, बिना सरीचा आहे, म्हणजे जवळजवळ आहे, जागा काही सोडली नाही आहे आपण, कारण की वरमत जागा जास्त नाही गेली म्हणून बिना सरीचा गहू पेरणीत आलेला आहे शेतकरी मित्रांनो. आपण वरमच नाही सरीच काढून ठेवली ना. तर इथं आहे शेतकरी मित्रांनो, आता दुसरा गहू लागला आपला श्रीराम 303.
बघा, तिथून त्या आवडभरपासून तिथून ह्या हे जे 8 तास दिसत आहे हे KDMचंच आहे, सुगंध 711चंच, म्हणजे सुगंध 711चंच आहे. आणि तिकून लागला आपला श्रीराम सुपर 303. ह्या पूर्ण श्रीराम सुपर 303 आहे. आणि बघा, याच्यात आता निसवायला सुरुवात केलेली आहे 68 दिवसात. हे बघा, आहे पांढुरका कुठं कुठं उंबई टाकलेली आहे. आणि याची उंबई 711ची, सुगंध 711ची आणि ह्या श्रीराम सुपर 303ची उंबई मिळती जुळती येते, कमी जास्त फरक आहे. हे बघा, आत्ता निसून राहिला तो, म्हणजे हा लेट आहे. तुम्हाला फरकच दिसत असेल तेव्हा तो पांढुरका दिसत असेल. इथं बघा, कमी जास्त वाढ दिसत असेल. ह्या 2.5 फूट वाढलेला आहे शेतकरी मित्रांनो श्रीराम 303 गहू आपला, श्रीराम सुपर 303. तुम्हाला लाईन दिसत असेल, हे बघा गव्हाचा फरक आता निसून राहिला. उंबई कमी जास्त आहे, पण याला फुटवे जास्त आहे शेतकरी मित्रांनो. 711पेक्षा, सुगंध 711पेक्षा श्रीराम 303चे फुटवे जास्त आहे. बोल, आता तुम्हाला मागील मी व्हिडिओ टाकलेले आहे, तुम्ही बघू शकता, कारण की आता नाही दाखवू शकत तुम्हाला, कारण की दड खूप आहे शेतकरी मित्रांनो, पूर्ण ओलं होते आणि संध्याकाळी अंगपाय दुखते मग ह्या दडानं. तर असं आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, मस्त पद्धतशीर गहू आलेला आहे या. आणि ह्या दुसरी व्हेरायटी, आता तिसरी व्हेरायटी बघा. आता तिसरी व्हेरायटी आपली श्रीराम सुपर 111. बघा, इथून लागला, इथून इथून 303, इथून 111. बघा, ह्या निसवल म्हणजे ह्या पण तसाच निसवण्याच्या याच्यात आहे, एकट दुकट निसवला, पण याच्यात मिक्स आहे शेतकरी मित्रांनो. श्रीराम सुपर 111मध्ये मिक्स आहे, ही गोष्ट मात्र नक्की खरी. बघा आहे या, आता याले जास्त फुटवे आहे शेतकरी मित्रांनो श्रीराम सुपर 111ले 303पेक्षा. ह्या पहिल्या नंबर याचा 111चा येते जास्त फुटव्यामध्ये, दुसरा नंबर आपला श्रीराम सुपर 303चा येते, तिसरा नंबर आपला ह्या लवकर येणारा आपला सुपर सुगंध 711. बघा, आता ह्या तिन्ही व्हेरायट्या पाहिल्या तुम्ही शेतकरी मित्रांनो, आहे ना. पण आता दोन्ही व्हेरायटीपेक्षा सुगंध 711 आणि श्रीराम सुपर 303 आणि ह्या दोन व्हेरायट्या आणि हे एक व्हेरायटी, ह्या व्हेरायटीची उंबई मोठी आहे शेतकरी मित्रांनो. हो, ह्या व्हेरायटीची उंबई मोठी आहे. मी उंबईचे व्हिडिओ टाकलेले आहे शेतकरी मित्रांनो. जसं हे बघा, ह्या आपला सुगन आहे, ह्या सुगनची उंबई बघा. आणि इकडं आपण 111ची उंबई बघून घेऊ आपण शेतकरी मित्रांनो. तिकडून जाता येते आपल्याला तिकडल्या काटानं. तर 303ची उंबई तुम्ही टाकलीच होती, इथल्या 5-6 दिवसात तुम्हाला व्हिडिओ मिळालाच असेल शेतकरी मित्रांनो. तर हे बघा, तर आपण आता श्रीराम सुपर 111 ह्या गहू आहे शेतकरी मित्रांनो हा. तर हे उंबई बघा मोठी आहे याची थोडीफार, हे बघा आहे मोठी आहे थोडीशी, तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये थोडीशी कमी जास्त लहान दिसत असेल. हे बघा, हे बघा, हे मोठी आहे, हे बघा, हे मोठी आहे. तर असा गहू आहे आपला शेतकरी मित्रांनो. या तीनही व्हेरायट्यापैकी तुम्हाला कोणती व्हेरायटी आवडली नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. आणि आपला गव्हाचा प्लॉट कसा दिसते नक्की कमेंट करून सांगा. हा बघा, आपला ह्या गव्हाचा प्लॉट 3 एकराचा आणि तिन्ही एकरात एक एक एकर वेगवेगळी व्हेरायटी आहे, मी सांगितलंच आता. आता शेतकरी मित्रांनो, आता तिसरं पाणी आहे आपल्या गव्हाला. आता पुन्हा स्प्रिंकलरनेच आहे, इकडे स्प्रिंकलरनेच आहे, तिकडे पूर्ण तिसरं पाणी. आता हे शेवटचं पाणी, समोर चौथं पाणी लागलंच आवश्यकतेनुसार तर चौथंही पाणी देऊ आपण. तर सोमवारपासून तर तिसरं पाणी आहे आपला शिपीद्वारे 8-8 तासाचं. आता आवश्यकतेनुसार पाणी द्यायचं आहे शेतकरी मित्रांनो, कारण की याला पाला भरपूर आहे, गव्हाला पाला भरपूर आहे. जर जास्त पाणी झालं स्प्रिंकलरनं तर ह्या गव्हातला पाला सडतो, बुरशी येते, याच्यावरही बुरशी येते जास्त पाण्यामुळे, कारण की गव्हात ऊन नाही लागत. आता वातावरण पहा, ढगाळ राहते, केव्हा ढगाळ येते, केव्हा थंडी वाजते, केव्हा निकोप वातावरण राहते. वातावरणाचं कोणाच्या हातचं आहे का? नाही आहे. तर पाणी देताना खूप काळजी घ्यावी लागते गव्हाची. तर बुरशी येऊ शकते शेतकरी मित्रांनो जर जास्त पाणी झालं तर. पट पाणीही जास्त झालं तर साचून राहिलं तर त्याच्यातही बुरशी येते, त्याच्यातही गहू मरतो, पिवळा पडतो, भरण अवस्था होत नाही बरोबर. तर याची काळजी घेणे आपलं काम आहे शेतकरी मित्रांनो. तर असा गहू आहे आपला.
बघा पूर्ण गव्हाची हाईट, आता ह्या गव्हाची हाईट, आता दोन्ही व्हेरायटी गव्हाची हाईट 2.5 फूट आहे. त्याच गव्हाची हाईट आपल्या सुगंध 711ची हाईट 3 फूट झालेली आहे शेतकरी मित्रांनो. आपलं स्प्रिंकलर लावलेच आहे शेतकरी मित्रांनो. बस सोमवारपासून आपलं ओलीत चालू होऊन आता ते सोमवारी ही पूर्ण शिफ्ट लागून जाईल शेतकरी मित्रांनो. तर ह्या गहू कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट आणि लाईक शेअर करा शेतकरी मित्रांनो. ह्या तिन्ही व्हेरायटी. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूया. धन्यवाद.